नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top Ten या यूट्यूब चॅनलवर. भारतातील लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे आणि काही राज्ये अशी आहेत जिथे लोकसंख्या प्रचंड प्रमाणात आहे. आज आपण पाहणार आहोत भारताच्या टॉप पाच राज्यांची लोकसंख्या. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, उत्तर प्रदेश. भारताच्या उत्तर भागात वसलेले हे राज्य सर्वाधिक लोकसंख्येचे राज्य आहे. याची लोकसंख्या सुमारे चोवीस कोटी इतकी आहे. लखनौ ही याची राजधानी आहे, तर वाराणसी, प्रयागराज आणि आग्रा यांसारखी प्रसिद्ध शहरे येथे आहेत. नंबर दोन, बिहार. बिहार हे भारतातील एक घनदाट लोकसंख्येचे राज्य आहे. याची लोकसंख्या सुमारे तेरा कोटी इतकी आहे. पाटणा ही याची राजधानी असून नालंदा आणि बोधगया यांसारखी ऐतिहासिक ठिकाणे येथे आहे. नंबर तीन, महाराष्ट्र. महाराष्ट्र हे भारतातील तिसऱ्या क्रमांकाचे सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य आहे. याची लोकसंख्या सुमारे बारा कोटी इतकी आहे. मुंबई ही आर्थिक राजधानी महाराष्ट्रातच आहे. पुणे, नागपूर आणि औरंगाबाद यांसारखी मोठी शहरेही येथे आहेत. नंबर चार, पश्चिम बंगाल. कोलकाता हे पश्चिम बंगालची राजधानी असून हे राज्य सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध आहे. याची लोकसंख्या सुमारे दहा कोटी इतकी आहे. दार्जिलिंग, सुंदरबन आणि शांतिनिकेतन यांसारखी ठिकाणे येथे आहेत. नंबर पाच, मध्य प्रदेश. मध्य भारतात वसलेले हे राज्य क्षेत्रफळाने मोठे आहे आणि येथे अनेक ऐतिहासिक स्थळे आहेत. याची लोकसंख्या सुमारे आठ पॉईंट पाच कोटी आहे. भोपाळ ही राजधानी असून इंदोर, ग्वाल्हेर आणि उज्जैन ही महत्त्वाची शहरे आहेत. तर या व्हिडिओत आपण पाहिले भारताच्या टॉप फाईव्ह सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या राज्यांची माहिती. तुमच्या राज्याची लोकसंख्या किती आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.